एवढा पाऊस चालू आहे आणि तू हे बांधा बांध चालू तुझ्या अशी.
ए जा रे तू, बघून आम्हाला काय पीठ मागे हो का काय रे हो का काय आमचं हे तर फुकणार.
ए जा ना, कामधंदे बघू दे ना आम्हाला.
तुला लास्ट चान्स देण्यासाठी मी इथपर्यंत आलोय.
ए जा यार तू,
उद्या मला लोक नाव ठेवते, म्हणते तू एवढा करोडपती झाला आणि मी भावाला तसंच मागं ठेवलंय.
हा थांबू नको इथं, चल हाल
आणि माझं सिस्टम काय माहिती का, प्रगती करीत असताना माझा शत्रू पुढे गेला हरकत नाही, पण माझा भाऊ मागा का मारा.
तू जा हाल, तुझी सिस्टम तुझ्या घाल तुरीत. हा अरे मला राहायचं जायचं ना पुढं, तू नाही थांबू नको इथं. सरक बाजूला.
अरे काय बांधा बांध चालू हे चावळ हे.
सरक ए सरक ए वड पलीकडे सरक ए भारत पलीकडे वड.
अरे तुला वाटत नाही का हे तर हे तर आरशीची रूम असाव?
ए आरशीच्या वाल्या चल तू तो आपले बांध, कुठं बांधतो आरशी, कुठं बांधतो रे तुझे काय तुझी बांध आरशीची.
हा तुला वाटत नाही का आरशीची रूम असाव? तू माझ्यासोबत जुड, माझा ऐक, महिन्याला लाख रुपये कमीचे.
ए नाही ए ए बाबा आता जा रे तू
ए तुला जुडायचं का
नका रे बाबा, तू आपलं
काय जोडायचं, हल लवकर थांबू नको इथं.
महिन्याला लाख रुपये?
नका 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 नका
तुम्हाला का तिकडं
ए याला कोणी ऐकू नका का भामटं हे.
मला मग पैसे आहेत ऑलरेडी माझ्यापाशी.
आहेत का?
नग.
भारत विचार कर एकदा, लोक तुझं नाव घेते ना रे.
नका नका नका. हे पिनू चव्हाणला घेतोय असं भावाला तुझ्या.
नका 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 चला
बघ लास्ट अँड बेस्ट चान्स आहे, असं बांधा बांधी करायची गरज पडणार नाही तुला.
तू थांबू नको इथं म्हणणार तुला, तू पाला सगळं थांबू नको आमच्या नाही कामाचे.
तुला महिन्याला लाख रुपये नाही कमायचे का?
चल
अरे माझं ऐक, हा अय असं पावसा पाण्याला तुला परेशानी होईल.
झाले झाले बाबा तुला सांगतो एका भाषेत बुट्टाच घालून टाक लवकर नाही घेऊन थांबू बी नको तू इथं मायापाशी, तुझ्या म्हणण्याला चुलीत घाल.
ऐक ना बरं, माझं माझं म्हणणं शांतपणे ऐक. तुझे फक्त सहा महिने मला दे.
हा
सहा महिन्याच्या आत ह्या पालाच्या ऐवजी इथं जर आर सी सी रूम नसन नाही बांधली बांधून दिली मी तर माझं नाव बदलून ठेव.
हा
फक्त सहा महिने,
तो काय तू काय कर लवकर जाऊ का माझा
तुला काहीच करायचं
आता
टोकर आंबट करू
नाही.
लग्न झाल्यावर घरचा नाही राहिला तर तू बिल्डिंग केव्हा बांधून देणार आहे?
हे हे काय भामट्याचं काय खरं आहे?
जाऊन सासरवाडीत राहायला लागला तू.
अरे तुला पोरगी कोण देतो भाड्या?
हा,
मामाच्या तीन वेळेस पाया पडलो मी तेव्हा तुला पोरगी दिली,
आता
आणि जाऊन तिथं राहिला तू.
आणि तू त्या मामापाशी जाऊन गुलाम म्हणून राहिला माहिती का? तू आमचा नाही राहता आम्हाला काय हे करणार तू?
हो?
अरे बाबा
ह्याचं काय करणार भामट्याचं?
तू आमचा नाही राहिला, त्या
मी काय ऐक ना,
हा
मामाचा तरी काय राहणार आहे?
माझं म्हणणं तर ऐक.
काय नाही कसं नाही आणून आम्हाला.
अरे हे असलं करायची गरज नाही पडणार तुला. हे काय करायला तू हे हे बिगारी काम करायची गरज आहे का तुला?
हो
तू नाल्या नाल्या काढायचं काम करणार आहेस का?
आमचा स्वतःच आहे, स्वतःच आहे आमचं हे.
हा
आम्ही बिगारी काम करू दी माहिती आहे का?
विचार कर थोडासा. तुझा भाऊ कुठे गेलाय आणि तू कुठे आहेस?
तू जायला लागेल हो, तू माझं टकोर आंबट करू नको, तुला सांगतो. एक तर पावसाने आमची झक मारली आधी सर, तू थांबू नको इथं,
पाऊस तुला आंबट करायची गरज नाही मला. माझी इच्छा आहे तो माझ्यासोबत जुडाव आणि तुला महिन्याला लाख रुपये तर नाही कमवून दिले
तुझी इच्छा नाही जोडत आम्हाला. हा
अरे तुला मामाला दे ना तू कमवून लाख रुपये तुझ्या.
तिथून पुढं बोल. अरे मामा साडेतीन लाख रुपये महिन्याला कमी देत,
तू तुझा तू तुझा सासरा, तुझ्या घरचे, पुन्हा त्या ह्याच पोराचं तुझ्या तिकडे जोडा जॉईन आणि तुम्ही भरा आणि तुम्ही कमवा.
हा हा तुम्हीच म्हणा आणि तुम्हीच घ्या.
आणि वीस वीस मजली
आम्ही महिन्याला साडेतीन लाख रुपये कमी देतो.
तू कमी रे बाबा, तू कमी, तुझं काय खरं नाही आमच्या
बिल्डिंग बांधा तुम्ही. बोलाय फलाट घ्या तुम्ही, बोलायला
अरे काय तुला काय मेहनत काय आहे? तुला काय करायचं माहिती का?
काय नाही करायचं आम्हाला, काय नाही.
फक्त दहा हजार रुपये भरायचे आणि खाली दोघं जण जोडायचे.
तू तपलं जा, हा तुझ्या गांडी खाली जोड बाबा.
मग विचार करून सांग.
हा हा जोड.
अरे दोन माणसं जोडले की बारा बारा टक्के तुझ्या अकाउंटला पैसे आलेत ना,
हा त्या पलीकडे दोघं जोड दे.
तुझ्या खाली जोडते दोघं, माझ्या खाली नाही, माझ्या खाली साडेपाचशे जण आहेत.
नाही जोड, तुझ्याच खाली जोड. बघ लागे माझ्या हा हातात हातोडी एक
हां हां
जाऊन घाल.
जर घातली ना
हां
हाल.
तू गपचिप इथून निघ, थांबू नको तू माझ्यापाशी, गपचिप निघ. हा बघ अशी हाणीन तुला उगं
मला असं वाटतंय की तो करावं. बघ आता विचार कर मला सांग.
काय चालेल तुझं काय करणार राहिलं भामट्या?
अरे तुला ताज हॉटेल माहिती का मुंबईचं?
हा माहिती आहे ना.
मुंबईचं ताज हॉटेल माहिती का? तिथं असतो मी हप्त्याला सात दिवस.
प्लेट धुवायला काय?
हा अरे तिथं सूट स्वीट बुक करतो मी, स्वीट रूम असते माय स्पेशल, लाख रुपये महिन्याची रूम
प्लेट धुवायला काय साफ करायला?
राहायला म्हणा.
असं आहे, मला वाटलं साफ करायला.
सात लाख रुपये फक्त ते हॉटेलात घालितोय मी.
असं आहे का?
तर हे पालं बिलं आपण चट काढू आणि इथं डायरेक्ट आरसीसी.
जा बाबा जा घरी जा.
हे तर काय तो काय कर, ता- त्याला ताप आली का बघ रे. थांब थांब, ताप आहे, थांब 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 थांब, ताप अरे नाही अरे ताप नाही आली तुला.
तुझं हे हे आहे काय भाजीपाला? नाही, ता ताप नाही आले. तुझं हे भाजीपाला आहे का?
हा
हे आपण कसल्या इथं असं हे करू फर्निचर.
हा
आणि ते फर्निचर कसलं फुल फर्निचर एकदम.
हा
इथं वर इशी, तुझ्या डोके इशी असन.
लकर लकर हा
आणि जे गिऱ्हाईक येईन का, गिऱ्हाईकाच्या तोंडा फवारा इशीचा,
ह्याचा डोक्यावर परिणाम झाला.
हा तुला कसं आहे का आता हे तू तू उर्रा गेला तो, बाद झाला तो, बाद बाद मध्ये तुला काहीच राहिलं नाही.
त्यांना बी किती भारी वाटत. हा पहिल्यांदा लोक असेच मध्ये बाद झालाय, पण काही वर्षांनी मध्ये अरे हे तर सक्सेस झालाय, हे तर करोडपती झालाय, हे आमच्या पुढे हिंडत होता असा, आणि आज हे करोडपती झाला असं म्हणता ना रे तुम्ही उद्या.
अरे बा अरे भामट्या, अरे अरे तू आंड्रेल जर फाटली ना तर सासरवाडी इकडे झक मारा. ए पिण्या मला आंड्रेल घेऊन दे ना, ए आंड्रेल घेऊन द्या, मम्मी करता तो कपडे घेण्यासाठी.
अरे आता राहिला प्रश्न चड्डीचा.
तुझं काय करायचं? हा
दहा हजार रुपये मीटरचा चड्डीचा कपडा वापरतो माहिती आहे?
घे तुझ्या तोंडा फवारा फवारा वगैरे.
डांग फटन पण चड्डी फाटणार नाही, असली चड्डी ती.
हो डांग भांडा तू गाठ फाड कोणाची, पण तो आमच्या आमच्यापाशी इथून पुढे काही येऊ नको. तुला सांगतोय, स्पष्ट सांगतोय, इथून पुढे येऊ नको आमच्यापाशी.
मग विचार करून सांग मला, मी उद्या येतो वापस.
विचार नाही काय नाही, आमचं स्पष्ट मत आहे, तू आमच्यापाशी येऊ नको.
उद्या येतो वापस मी.
तू येऊ नको ना, आलास तर सांगितलं, इथून पुढे जर आलास तुला जाता मोबाईल नाही द्यायला.
हां
मग कुणाला कुणाला नाही
तुम्हाला कोणाला करायचं का जॉईन?
कुणाला कुणाला
ह्याचं कुणी ऐकू ना, हे भामट हे
पिण्याला पिण्याला कर जरा.
हे भामट हे
फक्त दहा हजार रुपये भरायचे रे.
ह्याचं काही खरं नाही, हे भामट आहे.
दहा हजार रुपये भर. आज आज जर भरलं, आज जर दहा हजार भरले का तुला दोन गिफ्ट आहेत.
हा
एक तर अडीच मीटर चड्डीचा कपडा फुकट आहे आणि बनेल तसली नाही का चार पाच ह्याची बनेल, चार पाच खिशाची तसली बनेल आहे.
हा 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 एक काम कर ना, तूच भर ना अजून दहा हजार रुपये.
अरे मला वाटतं तो का मोर
मला मला का कमाईचीच गरज नाही. बघ आमच्या गल्ल्यात पैसे दाखव त्याला, किती पैसे दाखव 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 दाखव, हे कोण हे कोण बघ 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 पैसे.
काय. अरे हे तू गरीबाला वाटशील, माझ्यासोबत आले हे पैसे दोन्ही हाताने लुटशील तू गरीबाला, म्हणजे आयुष करा.
अरे अरे आम अरे आमचे पोते म्हणजे पैसे इथं आमचे पोते, तूच वाट.
मी आतापर्यंत जवळजवळ शंभर गरीब लोकांचे लग्न केलेत, माहिती का तुला?
असं आहे का?
कधी मी पेपरला आलं का माझं?
आहाड.
ते खाटकाचं पोरग आलत, त्याची उधारी देऊन टाका ती. ते आलत
शंभर शंभर जणांचे मी उदारे लग्न केले तुम्ही.
अरे ते चिकनचे पैसे देते चालले आधी.
काय काय ना ते खाजू काय, हा खाजू आलता ते कालचा मायापाशी.
हो
आम्हाला लोकांक ते पैसे दे बोलणार नाही.
बरं, करायचं का नाही तुला?
तू कर बाबा, तूच कर, आम्हाला नाही करायचं.
जाऊ दे.
चल तू लवकर, थांबू
बरं बरं.
चिकन के पैसे दे म्हणा त्याचे आधी.
नको, लवकर निघ इथून.